मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे खोपोली पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांसोबत भेटीला. अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून मंगेश काळोखे हत्या प्रकरणाची घेतली माहिती. सातारा नगर परिषदेवर भाजपची सत्ता. नगराध्यक्षपदी अमोल मोहिते, शिवेंद्रसिंग राजे, उदयनराजे यांच्या उपस्थितीत स्वीकारला पदभार. नांदेडमध्ये राष्ट्रवादीच्या कोर कमिटीची बैठक, सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती. पुण्यानंतर नांदेडमध्येही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता. हिंगोली न्यायालयाचा महावितरणला दणका. विजेच्या धक्क्यानं मृत्यू पावलेल्यांच्या वारसांना पन्नास हजार रुपये देण्याचे न्यायालयाचे आदेश. हिंगोलीमध्ये मद्य विक्रीबाबत महिला झाल्या आक्रमक. दारूचं दुकान ताबडतोब बंद करावं या मागणीसाठी महिलांनी काढला मोर्चा. कबुतरांना खाद्य देणं एका व्यावसायिकाला पडलं महागात. दादरमधील व्यावसायिक नितीन शेळके यांच्यावर कारवाई. मुंबईतील हवा अतिप्रदूषित. हवेचा एक्यूआय वाईट श्रेणीमध्ये पोहोचला. काही ठिकाणी हवेची नोंद मध्यम श्रेणीत. मंगेश काळोखे हत्या प्रकरणासंदर्भात खोपोलीमध्ये बंदची हाक. खोपोली बाजारपेठेमध्ये शुकशुकाट. पंढरपुरातील नागरिक उतरले रस्त्यावर. रस्त्यावरील खड्डे, रखडलेल्या कामांचं लवकरात लवकर काँक्रिटीकरण करावं यासाठी जिल्हाप्रमुख मंग गणेश इंगळे यांचं आमरण उपोषण. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ पंढरपुरात आंदोलन. आंदोलनकर्त्यांनी घेतली कडक भूमिका. लवकरच घेणार या आंदोलनकर्ते मुख्यमंत्र्यांची भेट.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.